वक्फ विधेयक सुधारणा झाल्यानंतर त्याच्यावर आता अनेक प्रतिक्रिया येत आहेत. काय म्हणालेत राऊत ते आपण पाहूया. खासदार संजय राऊतांनी मोदी सरकारवर गंभीर आरोप केले आहेत. तर भविष्यात मुस्लिमांच्या सगळ्या संपत्त्या भाजपच्या संबंधित उद्योगपतींच्या किंवा त्यांच्या नेत्यांच्याच खिशात जातील असं ते म्हणालेत. असा खडखडीत आरोप संजय राऊतांनी केलाय. तसंच हिंदुत्वाचं नाव घ्यायचं आणि देश विकायचा, सारं गिळायचं अशी टीकाही संजय राऊतांनी केली आहे.
भारतीय जनता पक्ष कोणत्याही विषयाचा संबंध हिंदुत्वाशी जोडून या राज्यातलं आणि देशातलं वातावरण गढूळ करत आहे. आता त्या 2 लाख कोटींच्या जमिनी आणि Hindutva याचा काय संबंध लावायचा आहे लोकांनी? आम्ही हिंदुत्वाचं फार मोठं काम केलं. काय काय किती हिंदूंना एवढं मूर्ख समजता तुम्ही या देशातल्या? प्रश्न असा आहे, या 2 लाख कोटीच्या जमिनी ह्या लोकांना खायच्या. मुंबईतल्या अनेक वक्फ बोर्डाच्या इमारतीवरती अलिशान घरं उभी आहेत उद्योगपतींची, ती कायदेशीर करण्यासाठी बिलं आणले आहेत.